राम राम मंडळी, आज आमची ड्युटी आहे आज म्हशी मागं. बघा, हे आमचा हल्या आणि आमची म्हैस. म्हैस आमची एवढी भारी आहे मित्रांनो की दिवसाला 10 लिटर दूध देते आणि कुठं बी सोडा, कुठं बी बांधा, एकदम फुल होणार. आणि हल्या तर एवढा भारी आहे की मोकळा दिवसभर असतंय, त्याला कुठं आम्ही बांधित नाहीत, काय नाहीत. म्हशीला जिथं सोडन, म्हशीला सोडून कुठं राहतच नाही ते. जिथं म्हशीला बांधलं तिथंच हल्या जगणार. असे आमचे हल्या आणि म्हैस आज दिवसभर म्हशी मागं ड्युटी. बघा कसे चारा खात आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की जर हे 2 वर्ष झालं मी व्हिडिओ बनवतो आहे, आमचे फॉलोअर्स काय वाढलेले नाहीत आणि लाईक पण काय वाढत नाही. प्लीज थोडा सपोर्ट करा. हे बघा कसले पाखरू नातखोळा.